सन्माननीय सदस्य सुनिल भुसारा.
महोदय, रात्री 3 दिवस वाट पाहून आज 12 वाजता 11:45 वाजता आपण मला संधी दिली. महाराष्ट्र विधानसभा नियम 293च्या प्रस्तावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. गेल्या 3 दिवसापासून बहुचर्चित आपल्या राज्यात घडणाऱ्या घडामोडी, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी सर्वांची भावना, त्याचबरोबर ज्या ज्या समाजाला आरक्षण मिळालं नाही त्यांच्यासाठीची चर्चा या सभागृहामध्ये गेल्या 3 दिवसापासून अहोरात्र सुरू आहे. मागच्या काळामध्ये जे आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं ते कोर्टामध्ये टिकलं नाही आणि म्हणून पुन्हा हा विषय या ठिकाणी आलाय. परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता ते द्यावं अशी सर्वांची त्या ठिकाणी मागणी आहे. मुस्लिम समाजाला सुद्धा त्या ठिकाणी आरक्षण द्यावं अशी ही मागणी आहे त्यांच्या निकषांवर, आर्थिक निकषांवर. त्याचबरोबर अनेक इतर समाजांच्या भटक्या विमुक्त जाती असतील, मागास प्रवर्ग, बंजारा, त्यामध्ये धनगर समाजाचा उल्लेख आलेला आहे आणि त्यांचीही मागणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु याबाबत मला माझं मत व्यक्त करायचं आहे की बॅकवर्ड क्लास कमिशनच्या 1995च्या अहवालामध्ये मुंबई प्रांतासाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये 1955ला ओबीसी इतर मागास प्रवर्गामध्ये धनगर समाजाचा समावेश केलेला आहे. त्यानंतर 29 ऑक्टोबर 1956ला 27 क्रमांकावर ओरान इन्क्लुडिंग धनका आणि धांगड अशा नोंदी झाल्या. आता ओरान म्हणजे ही धांगड या समाजाची मूळ जमात की जी आपल्या महाराष्ट्रामध्ये तिचं फार अस्तित्व म्हणजे जवळपास नाहीच. या अगोदर ती मूळ जमात झारखंडची आहे, मध्य प्रदेशमध्ये जी आढळते आणि कर्नाटकमध्ये ज्याला म्हणतात कुर्बा, दक्षिण भारतामध्ये कुर्बा, उत्तर भारतामध्ये पाल, बघेल, गडरिया असा त्याचा उल्लेख असतो. तर या मूळ जमातीचा धांगड आणि धनगरचा जो काही मेळ घालण्याचा प्रयत्न अनेक आपले सभासद सदस्य करतायत. आपल्याला कोणीतरी येऊन आपल्याला शिष्टमंडळाने निवेदन दिल्यानंतर आपण त्याच्यावर आपलं मत व्यक्त करतो, परंतु मला असं वाटतं की याच्या खोलामध्ये आपण गेलं पाहिजे ज्या वेळेला आपण सभागृहामध्ये आपलं मत व्यक्त करतो.
1955 सालच्या बॅकवर्ड कमिशनच्या अहवालामध्ये धनगर समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट केलं गेलं. त्यानंतर 1956ला या धांगड धनका प्रवर्गाचा ओरान जातीमध्ये समावेश करण्यात आला. ओरानच्या नंतर मी सांगितलं की झारखंड आणि मध्य प्रदेश, कर्नाटक. आता यांचा संबंध जोडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होतोय. 1986 साली त्या ठिकाणी यशवंत सेनेजी केंकरे म्हणून यांनी राज्य सरकारमार्फत केंद्राला प्रस्ताव पाठवला आणि केंद्राला सर्वोच्च न्यायालयात पाठवला. त्यावेळेला 1986 सालीच धनगर हे आदिवासी समाजामध्ये मोडत नाहीत असा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. आता न्याय प्रक्रियेमध्ये IPC 1985-86च्या काळामध्ये IPC 108 कलम 11 नुसार ज्याला आपण रेज जुडिकाटा म्हणतो की एखाद्या न्याय प्रक्रियेमध्ये जर एखादा न्याय जर आधी दिला गेला असेल, 1986 साली धनगर समाजाला त्या ठिकाणी जी मागणी होती सुप्रीम कोर्टामध्ये नाकारली सर्वोच्च न्यायालयाने. त्यानंतर पुन्हा त्याच केसमध्ये पुन्हा न्याय मागण्याची पद्धत कोर्टामध्ये तरी नाही, त्याला आपण रेस जुडिकाटा असं म्हणतो. आणि मग असं असताना पुन्हा ही मागणी होणं हे तसं मला वाटतं अन्यायकारक आहे आणि विनाकारण हा अट्टहास आपण त्या ठिकाणी करतोय. कारण मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या समाजाला असणारं ज्यांना आरक्षण नाही त्यांना आपण आरक्षण मागतोय. मराठा समाजाला आरक्षण नाही ते आपण मागतोय, मागणी असतं. मुस्लिमांना आरक्षण नाही त्यांना मागतोय, मागणी असतं. ओबीसीना आपण धक्का लावत नाही त्यांचं मागणी असतं. परंतु ज्या समाजाला 3.5% आरक्षण मागच्या काळामध्ये NT ड मध्ये दिलेलं आहे त्यांना पुन्हा नव्याने वेगळं आरक्षण आदिवासीमध्ये देण्याचा अट्टहास आपण का करतो, हा माझा या निमित्ताने सवाल आहे. ऑलरेडी आरक्षण आहे NT ड मध्ये 3.5%, थोडं थोडकं नाही, 3.5%. आदिवासी आरक्षण किती आहे? 7.2. आता एकूण आरक्षणामध्ये 7.2 आरक्षण हे आदिवासी समाजाच्या 47 जमातींना आहे. 47 जमातींना किती आहे? 7.5.2. आणि धनगर समाजाला 3.5% आरक्षण आहे. एवढा मोठा विरोधाभास आहे. आणि असं असताना बंजारा समाज आहे, वंजारी समाज आहे, अबकडमध्ये जे आहेत त्यांचं काही म्हणणं नाही. मग फक्त धनगर समाजालाच वेगळा न्याय का, हा माझा या निमित्ताने सवाल आहे. कशासाठी? ज्या मागास प्रवर्गांना ज्या काही सोयी सवलती आहेत, भटक्या विमुक्तांना, त्या धनगर समाजालाही आहेत. आता मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना आदिवासींना सदृश्य सवलती लागू केल्या. एवढं सगळं दिलं असताना सुद्धा नव्याने आम्हाला आदिवासीमध्येच आरक्षण द्या, ST मध्येच द्या, हा अट्टहास आज कुठेतरी राजकीय इच्छाशक्तीमुळे होतोय, हे मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. आणि म्हणून अतिशय चुकीची मागणी आहे. हे सगळं सांगण्याचा त्यासाठी माझा हा प्रयत्न आहे. कुठल्याही समाजाला आपण जेव्हा आरक्षण देतो त्यामध्ये एखाद्या समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करायचा असेल तर त्या ठिकाणी त्याला काही निकष आहेत. त्यामध्ये पहिला निकष आहे प्राचीन जीवनमान, दुसरा निकष आहे भौगोलिक असमतलता, तिसरा निकष आहे भिन्न संस्कृती, चौथा निकष आहे स्वभावातील बुजरेपणा आणि पाचवा निकष आहे मागासलेपणा. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदिवासी समाज हा डोंगर दऱ्यांमध्ये कडे कपारीमध्ये राहतो. हे सांगायला काय ज्योतिषाची गरज आहे का? तर नाही. धनगर समाज हा सखल प्रदेशामध्ये राहतो, सपाट एरियामध्ये राहतो. मेंढी ज्या धनगरांचं समाजाचं मूळ हे आहे की मेंढरं ही डोंगर दऱ्यामध्ये कडेकपारीमध्ये वास्तव्य करू शकत नाहीत. आदिवासी भागात खूप जास्त पाऊस पडतो, डोंगर दऱ्याच्या भागामध्ये, कोकणामध्ये विशेषतः, किंवा जो आपला सह्याद्रीचा पट्टा आहे, इकडे मेळघाटचा भाग आहे, इकडे चंद्रपूर गडचिरोली आहे, या सगळ्या भागामध्ये त्या भागामध्ये मेंढरं ही त्या ठिकाणी त्यांचा सर्वाईव्ह करू शकत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु मला या निमित्ताने हे सांगायचं आहे की या सगळ्या समाजाचा अभ्यास करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळाने, सरकारने त्या ठिकाणी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सला त्या ठिकाणी नेमलं. त्यांचा अहवाल त्या ठिकाणी आला. तो अहवाल आजपर्यंत कोण पटलावर ठेवू देत नाही. सरकारने एखादी समिती नेमली तर तिचा अहवाल हा पटलावर ठेवला पाहिजे, तो सार्वजनिक केला पाहिजे, तशी पद्धत आहे आपल्याकडे. परंतु आता जवळपास 8 वर्षे होत आली, तो अहवाल अजून पटलावर ठेवला नाही. माझी आपणाला या निमित्ताने सरकारला विनंती आहे की तो अहवाल पटलावर ठेवावा, त्यातून दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल, धनगर कोण आणि आदिवासी कोण. त्याचबरोबर आता पुन्हा एक शिंदे समिती परत नेमली आता मागच्या एक महिनाभरापूर्वी. कशासाठी? जर एखाद्या गोष्टीचा अहवाल टाटा सोशल इन्स्टिट्यूट सायन्सने केलेला आहे तर टाटा सोशल 30चा रिपोर्ट बाजूला ठेवून तो जाहीर न करता नव्याने आपण एक समिती नेमतोय, म्हणजे हा कुठेतरी विरोधाभास त्या ठिकाणी सरकारने दूर करावा अशी या निमित्ताने माझी सरकारला विनंती आहे. आणि आपण गुगल केलं, कुठल्याही साईटवर आपण गेलात तर धनगर समाजाचा आपण इतिहास शोधला तर तो धनगर समाजाचा मी मग सांगितलं की 1956च्या आपल्या बॅकवर्ड कमिशननुसार ओबीसी मध्ये समावेश केला, 76ला परत NT मध्ये समावेश केला. आता एका समाजाला त्या ठिकाणी तत्कालीन सरकारांनी सगळी व्यवस्था केलेली आहे आणि तरी सुद्धा नव्याने या आपल्या ST जातीमध्ये देण्याचा समावेश करण्याचं कारण काय? आधीच आहे त्या सगळ्या जातींना अजून बराचसा त्या ठिकाणी विकास होणं बाकी आहे. सरकारने दिलेला 9.2% जो बजेट आहे ते सुद्धा आपल्या कुठल्या सरकारने पूर्ण दिलेलं नाही, आमच्याही सरकारने नाही, तुमच्याही सरकारने नाही, फक्त 60% आपण देतो. हे सांगायची वेळ आली म्हणून सांगतो. त्यामुळं सरकार कुणाचंही असो सातत्याने त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीमध्ये दुजाभाव झालेला आहे. मला वाटतं पुढच्या काळात तुम्ही पुढच्या काळात तो दूर कराल, म्हणजे पुढच्या निवडणुकीला तो कामाला येईल. त्यामुळं या सगळ्या गोष्टी या एक गोष्टीकडे त्या ठिकाणी निर्देश करतात की जी मागणी आहे धनगर समाजाची, म्हणजे त्यांनाही मला विनंती करायची आहे की कशासाठी जर आपल्याला ओबीसी मधनं NT मध्ये समावेश केला गेला, सरकारने दोन वेळा आपल्या त्या ठिकाणी आपलं म्हणणं ऐकलं आणि 1986ला यशवंत सेनेच्या माध्यमातून श्री केंकरेंनी सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल घेतलेला आहे. मी मगाशी उल्लेख केला की जुडीकाटाप्रमाणे एकाच केसमध्ये पुन्हा न्याय मागता येत नाही, फाशीमध्ये सुद्धा नाही. तुम्हाला पुन्हा कशासाठी सरकारवर दबाव आणणे? कोण आमच्या सरकारला, या सरकारला किंवा आमच्या कुठल्या सरकारला, हे ब्लॅकमेलिंग आहे, इमोशनल ब्लॅकमेलिंग याला म्हणतात. विनाकारण आमची संख्या जास्त आहे, आम्हाला असं करणार आम्ही असं करू, हे काय बरोबर नाही. आणि त्यामुळं आपल्या अवास्तव मागणीमुळे एखाद्या समाजावर त्या ठिकाणी अन्याय होतोय आणि एखादा मोठा समाज त्या ठिकाणी व्यथित होतोय. जी परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झाली आहे त्यामधून मार्ग काढण्याचा सरकार प्रयत्न करतोय, परंतु काही घटक विनाकारण सगळं चांगलं चाललेलं असताना सुद्धा आमचा ST मध्ये समावेश करा म्हणून जो काही आग्रह चाललाय, मला वाटतं हे सुद्धा या राज्याच्या शांततेला धोका निर्माण करणार आहे. आणि त्यामुळं अशा प्रयत्न थांबवलं पाहिजे. मराठा समाजाच्या मागणीला पाठिंबा देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणे ही जशी आमची भूमिका आहे, तसं धनगर समाजाला अजून कुठलं आरक्षण द्यायचं असेल तर द्या, पण ते आदिवासीमध्ये नको, अशी स्पष्ट माझी मागणी या निमित्ताने सरकारला आहे आणि आपण ती त्या ठिकाणी गांभीर्यपूर्वक घ्यावी अशी नम्र विनंती करतो. या संदर्भातल्या अनेक अजून गोष्टी सांगता येतील, परंतु मला वाटतं माझ्या भावना आपल्याला पोहोचल्या असतील, त्याबद्दल रात्री 12 वाजलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.